आजचा आपला गेम असा आहे बघा, one minus one is equal to seven. मग बरोबर आहे का रे? एक मधून एक जर वजा केलं तर उत्तर आपल्याला सेवन भेटतंय का? सात भेटतंय? नाही. मग आता हे आपल्याला काय करायचंय? मग हे समीकरण बरोबर करायचंय. मग कोणतीही एक काडी हलवायची आणि त्यापासून काय करायचं? हे समीकरण बरोबर बनवायचं. चला मग करा प्रयत्न, विचार करा, डोकं चालवा. कर सिद्धेश्वर प्रयत्न. फक्त एक काडी हलवायची. हा करा, पहिल्यासारखी करा अगोदर ती स्टिक. हां, सेवन. बघ यश, एकच काडी उचलायची हां, आणि त्यापासून हे समीकरण बरोबर झालं पाहिजे. आता आपल्याला चुकीचं समीकरण आहे. काय रे झालं हे? वन मायनस वन मायनस काहीच झालं नाही. करा पहिल्यासारखी स्टिक. कर गणेश प्रयत्न. हं, कर गणेश, कर लक्ष्मी प्रयत्न. कोणतीही एक स्टिक हलव आणि समीकरण बरोबर कर. काय झालं बघ आता समीकरण. हा, अकरा वजा एक बरोबर एक. बरोबर आहे का रे? मग अकरा मधून एक वजा केल्यावर? कर आरोही प्रयत्न. मोनिका, बघा, डोकं चालवा आणि विचारपूर्वक प्रयत्न करा. एकच स्टिक उचलायची आपल्याला. झालं का रे? One plus one minus seven झालं. करा पहिल्यासारखी आकृती, समीकरण पहिल्यासारखं करा. कर कुणाल प्रयत्न.
एक बरोबर एक बरोबर एक.
एक. छान, टाळ्या वाजवा कुणालसाठी. बघा, बरोबर त्यानं समीकरण सोडवलं.